सावधान कुंभ राशीच्या लोकांनो, या पाच चुका करतील पतीला शंभर टक्के बरबाद. नमस्कार मित्रांनो, पतीवर कर्जाचा डोंगर उभा राहून पती भिकेला लागेल. मित्रांनो, तुम्ही हे ऐकले असेल की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. ही म्हण शब्दापुरती मर्यादित नाही, तर खरं तर हिंदू पुराणामध्ये देखील पत्नीला पतीच्या यशाचे मुख्य कारण मानले जाते आणि असे म्हटले जाते की लग्नानंतर पतीचे भविष्य मोठ्या प्रमाणात पत्नीवर अवलंबून असते. लग्नानंतर काही लोकांचं नशीब पूर्णपणे बदलून ते यशाच्या मार्गावर चालू लागतात, तर काही लोकांचे नशीब लग्नानंतर हरवायला लागतं, म्हणजेच ते खालच्या दिशेने जातात. यामागचे कारण म्हणजे बायकाही काही चुका करू शकतात. पती पत्नीच्या भूतकाळातील काही नियमांमध्ये भविष्याचे वर्णन केले आहे. पत्नीच्या काही चुका नमूद केल्या आहेत. लग्नानंतर पत्नीने काही चूक केली तर त्याचा थेट परिणाम तिच्या पतीवर आणि नशिबावर होतो. अनेक प्रकरणांमध्ये पतीची प्रगतीही थांबते आणि म्हणूनच लग्नानंतर पत्नीने काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. आज आपण काही नियमांबद्दल जाणून घेणार आहोत जे पतीने पाळलेच पाहिजे. पतीच्या पाच चुका पतीचा नाश करू शकतात. त्यातील पहिली चूक म्हणजे सकाळी उशिरा उठणे. जर पत्नी सूर्योदयानंतरही अंथरुणावर असेल तर खूप नकारात्मक ऊर्जा असते. असे म्हणतात की जो सूर्योदयाच्या आधी उठतो त्याला आरोग्य, धनसंपदा लाभते. तसेच असतं ते जी स्त्री सकाळी लवकर उठत नाही तिच्या घरात निगेटिव्ह एनर्जीचा वास जास्त राहतो. त्याचा परिणाम पतीच्या नशिबावर होत असतो. म्हणूनच उशिरा उठणाऱ्या स्त्रीच्या पतीला नेहमी अपशकुनाचा सामना करावा लागतो. कारण वाईट ऊर्जांचा थेट परिणाम पतीच्या नशिबावर होतो आणि संपूर्ण दिवस वाया जातो. त्यामुळे पत्नीने नेहमी सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे. दुसरी चूक म्हणजे घर स्वच्छ न ठेवणे. ज्या घरात स्त्री आपले घर साफ करत नाही आणि ज्याच्या खोलीतून दुर्गंध येतो त्या घरात गरिबी येण्यास वेळ लागत नाही. घर स्वच्छ न ठेवल्याने स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार घरात नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती, वाईट गोष्टी आकर्षित होतात, ज्यामुळे कुटुंबाच्या सुखशांतीवर परिणाम होऊ शकतो. घरात घर स्वच्छ देवाचे निवासस्थान असते आणि देव अधिक प्रसन्न होतात. त्यामुळे घरात देवपूजा आणि धार्मिक विधी व्यवस्थित आणि प्रभावीपणे करता येतात. किंबहुना असे मानले जाते की अस्वच्छ घर याचा पतीच्या उत्पन्नावरही परिणाम होतो, कारण जी स्त्री घर स्वच्छ ठेवते तिच्या उत्पन्नापेक्षा तिच्या पतीचा खर्च जास्त होतो. त्यामुळे पत्नीने घर आणि खोल्या नेहमी स्वच्छ ठेवल्या पाहिजेत. तिसरी चूक म्हणजे बायकोने रोज अंघोळ न करणे. जी बायको किंवा एखादी स्त्री रोज अंघोळ करत नाही किंवा स्वतःला स्वच्छ ठेवत नाही ती नकारात्मक ऊर्जेने भरलेली असते. तुम्ही स्वतः पाहिले असेल की अंघोळ नाही केलं की मन प्रसन्न राहत नाही, दिवसभर चिडचिड होते, आळस निर्माण होतो, म्हणजेच घरात निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव वाढतो. त्याचा परिणाम डायरेक्ट पतीच्या कर्मावर पडत असतो. त्यामुळे नवरा कर्जबाजारी होतो, घरात पैशांचे प्रॉब्लेम सुरू होतात आणि त्यामुळे पत्नीने रोज सकाळी अंघोळ करूनच बाकी कामे देखील केली पाहिजेत. चौथी चूक म्हणजे बायकोशी भांडणे आणि कठोर शब्द बोलणे. आपल्या पतीवर सतत टीका करणं, लहान मोठ्या गोष्टीवरून सतत वाद घालणं, तुझ्या पतीसोबत तुलना करणे किंवा नवऱ्याची चुगली बायकोने माहेरी करणे हे पतीच्या अधोगतीला कारणीभूत असणाऱ्या गोष्टी आहेत. कारण घरात सतत पत्नी संपत्तीसोबत भांडत असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव वाढतो, पण त्याचा थेट परिणाम पतीवर आणि आपल्या मुलांवर होत असतो. त्यामुळे घरात सुखशांती राहत नाही. तुम्ही जास्त गरीब होऊ लागला. यामुळे नवरा बायकोने एखाद्या गोष्टीवर वाद होत असेल तर त्यावर चर्चा करून तो दोघातच वाद मिटवावा. पाचवी चूक म्हणजे नवऱ्याच्या अन्नामध्ये खोटा भेदभाव. जी स्त्री आपल्या पतीसाठी आनंदाने किंवा खऱ्या मनाने स्वयंपाक करत नाही किंवा त्याच्या आवडीनुसार काहीही तयार करत नाही, तिच्या पतीच्या पतनाची खरी सुरुवात झाली आहे. पत्नीने नवऱ्याच्या भावनांना आणि गरजांना महत्त्व न देणे किंवा त्याच्याशी संवाद साधायला वेळ न देणे यामुळे नवऱ्यामध्ये निराशा आणि एकटेपणाची भावना निर्माण होते. त्याचाच परिणाम घरात आर्थिक समस्या आणि मानसिक तणाव वाढू शकतो. पत्नी जर अशाच चुका जर करत असेल तर नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात. नवराची चिडचिड करतो, तुमच्यावर त्याचे प्रेम राहिले राहत नाही. त्यासाठी हे चार उपाय तुम्ही आवर्जून करा. आता जो उपाय आम्ही सांगणार आहोत तो सूर्य सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी करावा लागेल. नंबर एक म्हणजे पती पत्नीने शुक्रवारी एकत्रितपणे माता लक्ष्मीला कुंकू अर्पण करावे. पत्नीने देवीला अर्पण केलेले कुंकू आपल्या कपाळी लावावे. यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते. क्रमांक दोन, पती पत्नीमध्ये प्रत्येक मुद्द्यावरून भांडणे होत असतील तर पत्नीने रोज रात्री झोपताना पतीच्या उशाशी कुंकू ठेवावे. दुसऱ्या दिवशी नवऱ्याने तेच कुंकू वाहत्या पाण्यात नदीत टाकावे. नदीत टाकताना आपल्याला ते घड्याळाच्या दिशेने एकतीस वेळा फिरवावे लागते, जेणेकरून दुर्दैव आपल्या भोवती फिरू नये. हा उपाय केल्याने पती पत्नीचे नाते लवकर सुधारू लागते. क्रमांक तीन म्हणजे दर मंगळवारी आणि शनिवारी बजरंगबलीची पूजा करा आणि पूजेत दिवा लावल्यानंतर नागवेलीची पाने अर्पण करा आणि हनुमान चालिसा पठण करा. क्रमांकाच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने दोघांनी गौरी शंकराला रुद्राक्ष धारण करावे आणि नवरा जास्त कर्जबाजारी झाला असेल तर पैसा मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार पूजेत वापरण्यात येणारे सुपारी कापडासोबत बांधून पूजा संपल्यानंतर घरातील संपत्तीच्या ठिकाणी ठेवावे. असे केल्याने घरात सुखसमृद्धी येते असे मानले जाते. यासोबतच घराचे वैभव आणि संपत्तीही वाढते. शेवटचा उपाय म्हणजे क्रमांक पाच, रोज सकाळी लवकर उठून गणपतीचा आराधना करणे आणि गणपती अथर्व शीर्षाचे पठण करणे हे आपल्या जीवनातील सर्व समस्यांवरचे काही उपाय आहेत. श्री स्वामी समर्थांच्या या पाच शब्दांनी पलटे तुमचं आयुष्य नुसतं ऐकूनच तुमची लाईफ होईल. आनंदी तुटणारा संसारही वाचेल. आणि श्री स्वामी समर्थांनी विवाहित प्रेम आणि आनंद आदराने महत्त्व आधारित केले आहे. हे दोन घटक वैवाहिक जीवनात अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला आपल्या जोडीदाराच्या भावना, विचार आणि गरजा समजून घेण्याची आवश्यकता आहे. एकमेकांच्या विचारांचा आदर करणे आणि एकमेकांच्या भावना समजून घेणे हे संबंध सुधारण्यासाठी मदत करू शकते. श्री स्वामी समर्थांचे मार्गदर्शन असे आहे की वैवाहिक जीवनात स्पष्टता आणि मोकळा संवाद अत्यंत आवश्यक आहे.
संवादामुळे कोणत्याही समस्यातील त्वरित आणि योग्य प्रकारे समाधान होऊ शकते. आपल्याला आपल्या जोडीदाराशी नियमितपणे चर्चा करण्यासाठी आणि त्यांच्या विचारांना ऐकण्यासाठी वेळ देणे आवश्यक आहे. यामुळे समजून समजुतीतून मार्ग काढता येतो आणि अनेक वाद वगैरे समज कमी होतात. श्री स्वामी समर्थांनी कष्ट आणि समर्पणाचे महत्त्व स्पष्ट केले आहे. वैवाहिक जीवनात एकमेकांसाठी कष्ट करणे आणि परस्परांच्या यशासाठी सहकार्य करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. एकमेकांना ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेली मेहनत आणि त्यासाठी केलेला त्याग नाते अधिक अधिक मजबूत करतो. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.